नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या या माहितीपूर्ण चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत की fungal infection दूर करण्यासाठी कडुलिंबाच्या पानांचा कसा उपयोग होतो ते. तर संपूर्ण फायदे ऐकण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ही माहिती तुम्हाला जर महत्त्वपूर्ण वाटली तर इतरांबरोबर शेअर आणि लाईक करायला विसरू नका. सतत पायाच्या तळव्यांना घाम आल्याने शूज काढल्यानंतर दुर्गंधी येण्याची समस्या वाढते. यामागील एक कारण म्हणजे fungal infection. काही वेळेस यामुळे लाल रॅशेस येतात. अशा इन्फेक्शनपासून सुटका मिळवण्यासाठी प्रत्येक वेळेस औषधोपचारांची गरज नसते. काही वेळेस कडुलिंबाची पाने देखील या त्रासापासून सुटका मिळवण्यासाठी फायदेशीर ठरतात. ॲथलीट्समधील fungal infection दूर करण्यासाठी कडूलिंब नक्कीच फायदेशीर ठरू शकते. fungal infection कसे दूर होईल? अनेक त्वचाविकारांना दूर करण्याची क्षमता कडुलिंबामध्ये आहे. यामधील निम्बिडोल आणि गेड्युनिन घटक त्यातील अँटीफंगल घटकांमुळे infection दूर करण्यास मदत करतात. कसे वापराल कडूलिंब? कडुलिंबाचे तेल हे fungal infection दूर करण्यासाठी प्रामुख्याने वापरले जाते. पण ते घरात उपलब्ध नसल्यास कडुलिंबाच्या पानांची पेस्ट लावल्यास त्यामुळे देखील infection कमी करण्यास मदत होते. जाणून घेऊया तेल आणि पेस्ट वापरण्याची पद्धत. कडुलिंबाचे तेल. infection झालेल्या ठिकाणी कडुलिंबाच्या तेलाचे काही थेंब लावावेत. fungal infection कमी करण्यासाठी दिवसातून तीन वेळा हा प्रयोग करावा. त्यामुळे नखांवरील infection देखील दूर होण्यास मदत होते. कडुलिंबाची पाने. कडुलिंबाची पाने स्वच्छ धुवून त्याची पातळ पेस्ट करावी. यामध्ये लिंबाचा रस व चिमूटभर हळद मिसळावी. तयार पेस्ट त्वचेवर वीस ते मिनिटे लावून सुकू द्यावी. नंतर पाण्याने पाय स्वच्छ धुवावेत. हा प्रयोग नियमित दिवसातून दोनदा केल्यास फंगल इन्फेक्शनपासून बचाव होण्यास मदत होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.